ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
सावंत विहार परिसरामध्ये शिवजयंती निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नऊ वर्षापासून ग्रुपच्या वतीने वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. अठरा फेब्रुवारी रोजी लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. जवळपास एकशे चाळीस मुलांनी यात सहभाग घेतला होता. महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, लहान मुलांसाठी व महिलांसाठी संगीत खुर्चीचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने लहान मुलांना बक्षिसे देखील देण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. एकोणीस फेब्रुवारी रोजी युवकांनी पहाटे चार वाजता किल्ले सिंहगड ते कात्रज पेटती मशाल घेऊन शिवजन्मोत्सवाची सुरुवात केली. महिलांची रॅली व शिवछत्रपती महाराजांच्या पुतळ्याला मानवंदना देण्यात आली. या परिसरातील महिलांनी लेझीम पथकाने उत्कृष्ट सादरीकरण केले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पालखी सोहळा, त्यामध्ये भगवद्गीता यांची मिरवणूक काढण्यात आली. महिलांच्या वतीने शिवरायांचा जन्म सोहळा पार पडला. अश्वमेध ढोलताशा पथक व ज्ञानप्रबोधिनी पथक यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. पारंपरिक खेळ, गोंधळी, भूत्या, पारंपरिक पद्धतीची वेशभूषा, महिलांचा, लहान मुलांचा, ज्येष्ठ नागरिकांचा या यात सहभाग मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा रथ, पोवाडा, विद्युत रोषणाई, महिलांसाठी व लहान मुलांसाठी बक्षीस वाटप करण्यात आले. या सोहळ्याला मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी केली होती. वर्गणीमुक्त शिवजन्मोत्सव हा आदर्श उपक्रम करणारे महाराष्ट्रातला सिद्धिविनायक युवा ग्रुप पहिला ग्रुप आहे. शिवजयंती निमित्त कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या विचारांचे ग्रंथ वाटप करण्यात आले.
हे बघा, शिवजयंतीच्या म्हणजे संदर्भ कुठला का असेना, शिवजयंती असा असेल, पुन्हा आंबेडकरांची जयंती असेल, आणखी कुठल्या विविध थोर नेत्यांच्या जयंती असतील, खरं तर ह्या पद्धतीनं उपक्रम देऊन मुलामध्ये जो एक सुप्त इच्छा असते, सुप्त विचार असतो, सुप्त गुण असतात, त्या गुणाला कुठंतरी वाव देणं हे गरजेचं आहे. आणि मला वाटतं की जे काय आमची लहान मुलं आहेत, पुढची पिढी आहे जी भारत घडवणार आहे, त्यांच्या दृष्टिकोनातून उद्याचा भारत, त्यांच्या दृष्टिकोनातून उद्या तयार होणारी पिढी ह्याच कागदावरती त्यांनी प्रदर्शित केलेली आहे. त्याबद्दल मी माझ्या सर्व चिमुकल्यांचं अभिनंदन करतो. हे जे आयोजन करणारे आहेत सगळ्या सोसायटीचा मिळून जो सिद्धिविनायक ग्रुप आहे, जे काही तरुण पिढी आहे, यांनी सुद्धा एक आपला वेळात वेळ काढून चांगला विचार समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल माझ्या तरुण पिढीचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
सिद्धिविनायक ग्रुपकडून जो हा आयोजित केला आहे कार्यक्रम, खूप छान कार्यक्रम आहे आणि इथं पार्टिसिपेट करून पण खूप छान वाटतं आहे.
माझं नाव वेदांती विजय जगताप आहे. मी ही ड्रॉ मी ही चित्रकला काढली आहे. माझ्या चित्रकलेचे नाव सिनरी ड्रॉइंग आहे.
वंदना सचिन गुपचूप आहे. सावंत विहार फेज टूमध्ये राहते मी. सिद्धिविनायक ग्रुपनी जे छान उपक्रम ठेवलेले आहेत शिवरायांच्या ह्याच्यासाठी, संडेसाठी ठेवले, त्यामुळे आम्ही का वर्किंग वुमनसुद्धा त्याच्यात भाग घेऊ शकलो आणि आता आम्ही संगीत खुर्चीसाठी त सिद्ध तयार आहोत.
नमस्कार, माझे नाव सुवर्णा गांधी.
मी राहते कात्रज श्रीराम दर्शन फेज वनमध्ये. गेले नऊ वर्ष सिद्धिविनायक ग्रुप हा इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिवजयंती साजरी करतो आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हा जेव्हा सुरू झाला तेव्हा ह्याच्या ह्या ग्रुपमध्ये फक्त पंधरा मुलं होती आणि आता जवळजवळ सत्तर मुलं आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ग्रुपला कोणत्याही राजकीय पक्षाची साथ नाही आहे. हे सगळी मुलं स्वतःच्या स्वतःचे पैसे काढून स्वतः वर्गणी गोळा करून हे उत्सव करतात. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची लोकांकडून वर्गणी गोळा केली जात नाही, अन्यथा राजकीय पक्षाकडून पैसे घेतले जात नाही. त्याच्यानंतर परत गड किल्ले ते पण ते त्याच्यामध्ये साफसफाई करतात. त्याच्यानंतर त्यांच्या जवळजवळ सत्तावीस अनाथ आश्रम आहेत जिथं ते त्यांना जे आवश्यक आहेत त्या वस्तू पुरवतात. त्याच्यानंतर परत फौजी लोक जे आहेत त्यांनासुद्धा ते मदत करतात. अशा प्रकारे खूप सुंदर आणि खूप सुंदर पद्धतीने हा ग्रुप त्यांचं काम करत आहे.
माझं नाव सौ विद्या मनोजकुमार भोसले आणि आपण आज इथे बघतच आहोत केवढ्या जल्लोषात शिवजयंती साजरी होत आहे. गेले नऊ वर्ष सिद्धिविनायक ग्रुप ही शिवजयंती उत्सव वर्गणी मुक्त, म्हणजे एकही रुपया कोणाचा न घेता आपापल्या जीवावर हा साजरी सेलिब्रेट करतो. आणि हा जो जसं आपण म्हणतो की स्टेटसला शिवाजी ठेवण्यात काही अर्थ नाही आहे, स्टेटसचे शिवाजी फक्त स्टेटससाठी आणि एक दिवसासाठीच राहतात. मनातला शिवाजी जो आहे तो आपल्याला या समुदायातून दिसतोय. जो हा शिवाजी राजांचा उत्सव आहे हा उत्सव सगळ्या लहान थोरांपर्यंत पोहोचावा.
आपण सर्वजण या सिद्धिविनायक ग्रुपच्या माध्यमातून तीनशे चौऱ्याण्णवी शिवजयंती साजरा करत आहोत. कालपासून हा कार्यक्रम उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात पार पडतोय. हा पार पडत असताना त्याला वसा आणि वारसा जपण्याच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रमाची जोड दिलेली आहे. गेले नऊ वर्ष सिद्धिविनायकाच्या माध्यमातून, सिद्धिविनायक ग्रुपच्या वतीने ह्या सर्व तरुणांच्या माध्यमातून हा आनंदाचा उत्सव हा दरवर्षी सालाबादप्रमाणे होत असतो. आणि या वर्षी तुम्ही बघितलं असेल, काल दिवसभरामध्ये रांगोळी स्पर्धा असेल, मुलांची चित्रकलेची स्पर्धा असेल, अनेक विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला. रांगोळीच्या माध्यमातून महिलांनी त्यात सहभाग नोंदवला आणि कालच्या का दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम झाला. आज जयंती जयंतीच्या दिवशी पाळण्याचा कार्यक्रम आहे. सुंदर असा रथाच्या माध्यमातून देखावा त्या ठिकाणी रेखाटलेला आहे. अशा माध्यमातून संस्कृती, वसा आणि वारसा इथून पुढच्या तरुणाईला तो समजावा, त्यांनी जाणावा. त्या माध्यमातून गेले नऊ वर्षाच्या कालखंडामध्ये सिद्धिविनायक ग्रुपच्या वतीने शिवजयंती अत्यंत उत्साहात होत आहे.
नमस्कार. आज शिवजयंती, ज्यांनी आपल्याला आचार विचार संस्कृती दिली ते राजे शिव छत्रपती त्यांची आज जयंती. गेली नऊ वर्ष सिद्धिविनायक ग्रुप कात्रज ही शिवजयंती विधायक आणि सामाजिक उपक्रमाने या परिसरामध्ये राबवली जाते. काल या ठिकाणी सकाळी महिलांचं रांगोळी, लहान मुलांचं चित्रिक चित्रकला, त्याचबरोबर संगीत खुर्ची आदी कार्यक्रम आयोजित केले होते. प्रचंड या ठिकाणी त्याला प्रतिसाद मिळाला आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब आरोग्यमंत्री या यांच्या हस्ते पार पडलं. त्यांनी मनापासून शुभेच्छा दिल्या, मुलांचं कौतुक करले. सकाळी आज या ठिकाणी धावती पेटती मशाल मुलांनी सिंहगड किल्ल्यावरनं या परिसरात पहाटे चार वाजता आणली. आता आपण बघितलं असेल याच परिसरातल्या महिलांनी सुंदर असं लेझिम नृत्य केलं. अनाथ आश्रमांना काल मदत केली गेली. त्याचबरोबर वेगवेगळ्या माध्यमातून ही मुलं वेगवेगळा संकल्प राबवत असतात. पर्यावरणाचा विषय असेल, गडकिल्ल्याची एकतीस डिसेंबरला सफाई असेल, जनजागृती असेल, किल्ल्यांचं संवर्धन असेल, ही मुलं सातत्याने करतात आणि खरोखरच एक चांगलं ग्रुप या परिसरामध्ये आहे. कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आता आपल्याला त्या संदर्भातले शिवरायांच्या ग्रंथ वाटप या ठिकाणी होईल. असा एक चांगला दैदिप्यमान सोहळा, विद्युत रोषणाई आहे, रथ आहे, महिलांचे कार्यक्रम आहेत, लहान मुलं महिला विशिष्ट वेशभूषा करून या ठिकाणी आलेत. अश्वमेध ढोल पथक असेल, ज्ञानप्रबोधिनी ढोल पथक असेल, गोंधळी असतील, भुत्या असतील, अतिशय पारंपरिक वतीनं ह्या राजाचा छत्रपती शिवराय राजांचे ज्यांनी आचार विचार संस्कार आणि संस्कृती आम्हाला जतन करायला शिकवलं, ज्यांच्यामुळे आम्ही आहोत, हा शिवजयंती उत्सव या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं सिद्धिविनायक ग्रुप कात्रज या ठिकाणी पार पडतोय. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रियांक जयवंत कुंभार आणि महाराष्ट्राच्या पारंपरिक संस्कृतीचा ध्यास मनास धरून सिद्धिविनायक ग्रुप कात्रज यांनी आजवर सतत नऊ वर्षे वारकऱ्यांना मदत, आश्रमांना मदत, आरोग्य शिबिर, स्वाईन फ्लू जनजागृती, ऐतिहासिक खेळांचे आयोजन असे अनेक उपक्रम निष्ठेने राबवले आहेत. आणि या यांचे वैशिष्ट्य म्हणजे कोणतेही मूल्य किंवा वर्गणी न आकारता त्यांनी हे सर्व उपक्रम जिद्दीने त्यांच्या स्वबळावर राबवले आहेत. आणि सर्व मावळे आमचे स्वतःच्या घराची जबाबदारी सांभाळून इथली सर्व सामाजिक जबाबदारी देखील पार पाडतायत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. जय शिवराय. Thank you.